आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
निम्मे रात्री येऊन त्याला मारलं.
हम्म.
आणि ते एक मुलगा ते 6.
किती मुलांना मारलं तुम्हाला? सहा मुलांना.
हा. ती नाही का ती नळी राहते,
कुठं कुठं मारलं? हा.
ते पाईप त्याच्या का हा, इकडे पायांना वगैरे पाठीला असं.
हा. किचन मारलं. कुठं मारलं? हा.
8 वर्ष झाले, एवढी कधी तक्रार नाही झाली. ही पहिल्यांदा तक्रार कशी काय झाली, का बरं मारलं आहे, या चौकशीसाठी आम्ही.
हम्म. तुम्ही शाळा प्रशासनाशी बोलले का या सगळ्या प्रकारानंतर?
हा, सरांशी बोललो मी.
हा, काय म्हटले?
सर ते बोलले, मुलं म्हणे शाळेत आल्यानंतरच कळेल म्हणे इथं.
हा.
पोरं म्हणे भेट तारखेला घेऊन या, घरी आले तर म्हणे इथं चर्चा करू आणि काय नेमकी आहे विषय तर म्हणे आपण दुसरीकडे चौकशी करू.
बर.
शाळेच्या वसतिगृहातनं भीतीपोटी ते निघून गेले स्वगावी आणि स्वगावी गेल्यानंतर त्यांनी पालकांना ही गोष्ट सांगितली असं आम्हाला पालकांनी सांगितलं की अशी घटना झालेली आहे. तर आम्ही पालकांचं बी म्हणणं ऐकून घेतलं आणि ते ऐकून आम्ही त्या संदर्भात जी काही चौकशी सांगितलेली आहे करायला, तर आम्ही सुरुवातीला त्या अहवाल जो आहे त्याची आम्ही वाट पाहतोय की चौकशी अहवालात काय माहिती येते.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.